मित्रांनो, पहिली भवानी झालेली आहे बघा, सगळे खाली आहे. पकड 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 पकड. हे बघा, वरती दाखवा. हे बघा, पहिली भवानी झालेली आहे मित्रांनो. एक khekda मिळालेला आहे आम्हाला.
ना थांब ना.
किती मोठी chimbori आहे. या या ह्या दगड खाली गेले. हा हा याच.
या या
हे बघ, इथे आली, हे बघ, इकडे आली. हे बघ, हे बघ, हे बघ, केवढी मोठी आहे.
करताय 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 का व्हिडिओ?
हा हा व्हिडिओ चालू आहे. हा बघा, दाखव दाखव दाखव, वरती दाखव सर. बघा मित्रांनो, बॅटरी काढ. हा बघा कसा खतरनाक भेटलाय. हे बघा मित्रांनो, बघा केवढी खे chimbori मिळाली बघा. असं असं वरती पकड, असं आंगडे आंगडे पकड असा असा. हा आला मध्ये. हा नमस्कार मित्रांनो, मी Kiran Dhamne आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आम्ही जाणार आहोत ओलाचे खेकडे पकडायला. आणि त्याचं कारण आहे की इकडे बघा, हा जो आहे हा प- माझा भावाचा मुलगा आहे विश्वजित, तो एक्सपर्ट आहे त्याच्यामध्ये खेकडे पकडायला. आणि तो आजच आला आहे मुंबईवरून, आणि म्हणून आम्ही बेत केला की तिकडे जायचं ओलामध्ये खेकडे पकडायला. आजचा व्हिडिओ एकदम मस्त मस्त होणार आहे, इंटरेस्टिंग, कारण हा बिंदास खेकडे पकडतो एकदम. आपण बघा व्हिडिओमध्ये, ठीक आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण आता चाललो आहे. थोडासा आता उजेड आहे, थोड्या वेळाने आम्ही जाणार आहोत. आता आम्ही तयारी करतोय तिकडे जायची, ठीक आहे. नंतर आता जाऊया आपण थोड्या वेळाने. हे बघा मित्रांनो, आम्ही फायनल चाललो आहे आता. ज्ञानेश्वर आहे, विश्वजित आहे. आता आम्ही चाललो आहे खेकडे पकडायला. रात्रीचे आता किती आठ वाजलेत, आम्ही चाललो आहे. पुढचा व्हिडिओ आपण तुम्हाला दाखवतो, व्हिडिओवरती बनवून राहा, स्किप करू नका, ठीक आहे. चला जाऊया आपण, चला रे. बघा मित्रांनो, आता फायनल पोचलो आम्ही. बघा फायनल मित्रांनो पोचलो आता धायकड्यामध्ये, ठीक आहे. बघा आम्ही कोण कोण आहे, आम्ही तिघेजण आलोय. बघूया किती खेकडी मिळतात आज, ठीक आहे. चला तर जाऊया.
चला चला चला, पुढे होऊ दे आपल्या.
मित्रांनो, पहिली भवानी झालेली आहे बघा, सगळे खाली आहे. पकड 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 पकड.
बघा वरती दाखवा. बघा पहिली भवानी झालेली आहे मित्रांनो. एक khekda मिळालेला आहे आम्हाला.
ना थांब ना.
ती मोठी chimbori आहे. ह्या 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 दगड खाली गेले. हा हा ह्याच.
या या
हे बघ, इथे आली, हे बघ इकडे आली. हे बघ, हे बघ, हे बघ केवढी मोठी आहे.
पकडताय काढताय काढताय का व्हिडिओ?
हा हा व्हिडिओ चालू आहे. हा बघा, दाखव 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 वरती दाखव असं. बघा मित्रांनो, बॅटरी काढ. हा बघा कसा खतरनाक भेटलाय मित्रांनो. आज पाणी जास्त आहे तरी सुद्धा आम्ही आलोय आणि आम्हाला दोन खेकडे मिळाले, दोन चिंबोऱ्या मिळाल्या, दोन. एक मस्त मोठी मिळाली. आता पाणी फुल आहे, बघताय आपण पाणी किती आहे बघा. आम्ही आलो ट्राय मारायला, बघू बघूया काय मिळतंय काय. दोनच मिळाल्यात. बघा मित्रांनो, बघा केवढी खे chimbori मिळाले बघा. असं असं वरती पकड, असं आंगडे आंगडे पकड असा असा. हा आला मध्ये. हा मित्रांनो, भरपूर खतरनाक अनुभव आहे आज. खेकडी फार कमी मिळतील कारण पाणी बघताय तुम्ही, प्रचंड असं पाणी आहे आणि त्यातून आम्ही प्रयत्न करतोय, पाय पण थांबत नाही बघा इथे. हो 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 बघा पाणी भोळ जास्त असल्यामुळे पूर्ण प्रॉब्लेम होत आहे.